राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SM9 news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
आबा, सध्या नगरपालिकेची निवडणूक चालू आहे आणि सगळ्यांच्या कॉर्नर सभा चालू आहेत. पण काल रात्री बापूंची कॉर्नर सभा झाली, त्यामध्ये तुमच्यावर सध्या टीकेचा जोर त्यांनी लावलेला आहे, त्याबद्दल काय वाटतंय?
आता तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे बापू माझा सिनियर दोस्त आहे, आमचा गुरु आहे. बापू विधानसभेच्या पराभवानंतर वैफल्यग्रस्त झालेला आहे, सैरभैर झालेला आहे आणि त्या पराभवाच्या नंतर आपण काय बोलावं काय नाही याचं भान बापूला नाही. माझ्या व्यक्तिगत जीवनावर टीका करण्याव्यतिरिक्त त्याच्या हातात काय राहिलेलं नाही. आणि त्यामध्ये काल बापूजीची सभा झाली, यामध्ये दीपक आबा, दीपक आबाचा पोरगं, आबा ड्रायव्हर, अमुक तमुक ह्याच्यापेक्षा विकासाच्या मुद्द्यावरची ही निवडणूक आहे. दीपक आबाच्या, शहाजी बापूच्या, बाबासाहेबाच्या किंवा अन्य भारतीय जनता पक्षाच्या प्रतिष्ठेची ही काही निवडणूक नाही. पण बापूचं आता काय झालेलं आहे, मुख्यमंत्र्यांची आमची अतिशय प्रचंड मोठी सभा झाली आणि उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीतला पराभव डोळ्यासमोर दिसल्यामुळं बापून अशी वैफल्यग्रस्त वक्तव्य त्यात केलेली आहेत. दीपक आबा शरद पवारच्या गाडीचा ड्रायव्हर होता, दीपक आबा बाबासाहेबाच्या गाडीचा ड्रायव्हर, अरे दीपक आबा शहाजी बापूच्या पण गाडीचा ड्रायव्हर होता, हे का विसरला तू? आणि ड्रायव्हिंग करणं हा माझी हॉबी आहे, माझा छंद आहे आणि मी काय करावं काय नाही करावं हे मी ठरवेन ना. मग डिगोला आणि सागरला सांगणार आहे की तिच्या पोराला कोंबड्या चारू नका. अरे तू कोणता कोंबड्या खायला तुझ्याकडे आला होता? 25 वर्ष 40 वर्ष लोकांनी खाऊ खाऊन घालून तुला जगवलं आहे, तू आमच्या कशासाठी मापं काढतो? माझ्या इतकं अन्नदान करणारं कुटुंब ह्या सांगोला शहरामध्ये दुसरं कुणाचं असावं असेल असं मला वाटत नाही. मी कुणाला कमी लेखत नाही, परंतु आम्ही काकीच्या संस्कारात वाढलेली मंडळी आहोत. त्यामुळे या वैफल्यग्रस्त झालेल्या शहाजी बापूला दुसरं काहीच सुचत नाही. त्याकडचं जे टोळकं आहे ना कडेचं, ते टोळकं त्याला काय उमजू देत नाही, अशी परिस्थिती आहे.
त्या दरम्यान की जर ह्यांची सत्ता आली तर पोलीस स्टेशन जवळच आहे, याबद्दल काय वाटतं?
मी सत्तेत आत्तापर्यंत होतो ना, 6 वर्ष मी आमदार होतो. माझे वडील या तालुक्यातल्या जनतेनं निवडून दिले होते. माझी बहीण जिल्हा परिषदची अध्यक्ष होती, महिला बालकल्याणची सभापती होती. माझे सहकारी साहेबराव दादा जिल्हा परिषदला सभापती होते. माझा कार्यकर्ता अनिल मोठे नावाचा हा जिल्हा परिषदला सभापती होता. पंचायत समितीचे सभापती अनेक वेळेला माझे उपसभापती होते. अनिल खडतरेसारखा मागासवर्गीय समाजाचा नगराध्यक्ष माझा आहे. जवळ्याच्या ओपनच्या जागेवर मागासवर्गीयाचा सरपंच करण्याची दानत पण माझ्याकडेच आहे. सत्ता मी भरपूर भोगलेली आहे, पण त्याचा गैरवापर कधी केला नाही. तुम्हाला 5 वर्ष आमदार केलं, मी सत्ता दिली, पण सत्तेचा उन्माद तुम्ही एवढा केला.
त्याचं तुम्ही तुम्ही उत्तर द्या पहिल्यांदा. किती अधिकाऱ्याला आणताना तुम्ही पैसे घेतले? मी आणि आमदार साहेबांनी 25-30 वर्षाच्या काळामध्ये अनेक अनेक अधिकारी इथं आणले, पण आम्ही चहा पाजून त्यांना आणलं. पण तुम्ही आणताना मात्र तुमच्या रफिकच्यात स्पर्धा लागायची की ही किती देतोय, ती किती देतोय, आणि असे पैसे घेऊन अधिकारी आणायचे, त्या अधिकाऱ्यांनी तालुका वेठीला धरून गोरगरिबाकडून पैसे काढायचे. हा धंदा तुम्ही केला, मी केला नाही कधी. मला बोलायला नका लावून, मला माझ्याजवळ लय बोलायचं आहे बापूंना म्हणा. बापू तुम्हाला एवढा रिस्पेक्ट आज पण मी करतो. तुम्ही जेव्हा माझ्या ऑफिसला येता तेव्हा तुमचं दार उघडायला सुद्धा दीपक आबा बाहेर येतो. मला कधीच अहंकार नाही. मी तुम्हाला मोठ्या भावाच्या नजरेतच कायम बघितलेलं आहे. उगं वेड्यासारखं भाष्कर कृपा करून तुम्ही बडबडू नका, अशी माझी तुम्हाला विनंती आहे.